नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आमचं कृषी सेवा केंद्र आता ऑफ सीझन चालू आहे, त्यामुळे खूप दिवसापासून बंद होतं. तर आज म्हटलं चला उघडूया आणि ते साफसफाई करूया, कारण खूप दिवसापासून बंद असल्याकारणाने आणि आजूबाजूला घरकामं चालू आहे, त्यामुळे बांधकामाची पूर्ण धूळच धूळ पूर्ण शॉपमध्ये झालेली आहे. त्यामुळे आज मी पूर्ण जे शॉप आहे ते साफ करणार आहे. सोबतच काही वस्तू आहेत की ज्या एक्सपायर झालेल्या आहेत त्यासुद्धा बाहेर काढायच्या होत्या, त्यामुळे असं सर्व जे मेंटेनचं काम आहे ते आज मी करणार आहे. सर्वात आधी सुरुवात मी चेअरपासून केली. सर्वात आधी चेअर वगैरे छान अशा पुसून घेतल्यात, कारण माहिती होतं पुसल्यानंतर परत धूळ उडणारच आहे, पण खूपच धूळ होती तर आधी त्यांना व्यवस्थित पुसून घेतलं. सर्व चेअर एकात एक टाकून घेतल्यात, कारण पूर्ण रूममध्ये 2-3 ज्या चेअर आहेत त्या ठेवलेल्या होत्या, त्या सर्व पुसून व्यवस्थित एकात एक टाकून ठेवल्यात. आणि त्यानंतर आता करायची होती बाकीची साफसफाई, तर त्यामध्ये सर्व जे भिंती वगैरे आहे तिथं जाळं वगैरे लागलेले होते, तर वरती हात काही पुरत नव्हता, त्यामुळे मी तिथंच जे स्टूल वगैरे होता तो घेतला आणि त्यानंतर झाडूने प्रयत्न केला की बुवा वरचं जे आहे ते झटकून घेते, पण काही हात पुरत नव्हता. शेवटी मोठावाला झाडू आणला आणि पूर्ण जे भिंतीला जाळं वगैरे होते ते सर्व जाळं काढून घेतले. सर्व जाळे काढण्यात झाल्यानंतर सर्व भिंती वगैरे व्यवस्थित झटकून झाल्या आणि त्यानंतर आता जे तिथं बॉक्स वगैरे पडलेले होते त्या बॉक्सवरती सुद्धा खूपच धूळ झालेली होती, तर छान असे मी झाडून त्यांना पूर्ण धूळ आहे ते झाडून घेतली आणि त्यानंतर सर्व जे बॉक्स आहेत ते एकावर एक ठेवून दिले. जे कॉर्नर कॉर्नर होते ना ते सुद्धा व्यवस्थित साफ केले, कारण कसं बाकीच्या वस्तूंवर धूळ धूळच होती, पण जिथं कॉर्नर आहे जसं भिंतीचा कोना म्हणा किंवा जे बॉक्स वगैरे होते त्याचे कोपरे म्हणा, तिथं सर्वात जास्त धूळ आणि जे जाळं वगैरे असतं ना ते असे जमा झालेलं होतं. सोबतच पालीचे अंडे वगैरे सुद्धा होते आणि पालीसुद्धा होत निघाला 2-3. सर्व व्यवस्थित साफसूफ करून घेतलं, सर्व झाड झटक झाली. त्यानंतर रॅकवर सुद्धा एक वेळा झाडू फिरवून घेतला, झटकून घेतलं आणि त्यानंतर खालची जी जागा आहे ते सुद्धा व्यवस्थित झाडून घेतली. तर खूप सारा असा पुंजा तिथला निघाला होता, तो सर्व पुंजा मी बाहेर फेकून दिला आणि त्यानंतर आता व्यवस्थितपणे ज्या ज्या बॉटल्स आहेत त्या व्यवस्थित पुसून ठेवत आहे. तर पूर्ण ज्या रॅक होत्या त्या आधी पुसून घेतल्या आणि त्यानंतर एक एक कप्प्यामध्ये पूर्ण जे बॉटल आहे त्या व्यवस्थित पुसून ज्या बाहेर काढायच्या होत्या त्या बाहेर काढून घेतल्यात आणि ज्या तिथं ठेवायच्या होत्या त्या व्यवस्थित अरेंज करून घेतल्या. सोबतच आता नवीन मालसुद्धा भरला जाईल आणि आता नवीन पेरणी होणार आहे, त्यामुळे बियाण्याचा माल भरला जाईल, म्हणून त्यासाठी तिथं काही जागा पण मी केली, कारण की जेव्हा बियाणं येईल तेव्हा तिथं जागा लागणार आहे, म्हणून ज्यांचं काम होतं त्याच औषधी तिथं ठेवल्या, बाकीच्या तिथून घेऊन गेले बॉक्समध्ये पॅक करून आणि सोबतच तिथं जागासुद्धा करून ठेवली की इथं बियाणं आल्यानंतर तिथं बियाणं भरलं जाईल. तर माझं काम चालूच होतं, तर शची आलेली मला बोलायला घरी, तर मला पण करायचं आहे, मला झाडझूड करायची, मला असं करायचं आहे, मला तसं करायचं आहे, तिचं असं हमेशा चालूच असतं. तर घेतला झाडू आणि मी आता गेट बंद करेल तेवढ्यात नाही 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 मला झाडू घ्यायचं, मी करते करते असं तिचं चालू झालं आणि गेली दुकानात आणि सुरू केली तिने झाडझूड. चला तर मंडळी, माझं पूर्णपणे पूर्ण शॉप आता क्लीन करून झालेलं आहे. आता मी जाते घरी, कारण जेवण वगैरे करून आज मला घरी जायचं आहे म्हणजे अकोल्याला. त्यासाठी शची आता आलेली आहे मला बोलायला, तर आम्ही जेवण करतो आणि घराकडे निघतो. तर हे माझं पूर्ण शॉप आता मी क्लीन करून घेतलं, आता शॉप बंद करते आणि जेवण वगैरे करून आम्ही निघणार आहोत. तर जेवण वगैरे केलं आणि थोड्या वेळातच आम्ही निघालोत. तर घरी जायला आम्हाला उशीरच झाला. घरी आल्यानंतर शची शांतपणे झोपली असं तुम्हाला वाटत असेल, पण तसं बिलकुल नाही झालं, कारण की आम्ही आल्यानंतर आजी आजोबांना खूप दिवसानंतर भेटली, तर आजी आजोबा चांगलेच तिचे लाड पुरवतात. बाईच्या पण खूपच अंगामध्ये येते. तर दुपार झालेली होती, चांगले 3-1 वाजले असतील. तर आत्या झोपल्यात आणि मला असं वाटलं ते आत्याकडे खेळत आहे, म्हणून मी माझे कामं आवरत होती थोडे बेडरूममधले. पण बाईने बघा कसा तांडव करून ठेवला, पूर्ण रूममध्ये जिकडे तिकडे पूर्ण बाजरच बाजरं करून ठेवलं. सोबतच टेबलमध्ये किराणा वगैरे ज्या वस्तू ठेवलेल्या असतात त्यासुद्धा बाईने काढून बाहेर फेकून दिल्या. तर पूर्ण ठिकाणी तिने पूर्ण बाजरं बाजरं करून ठेवलं ना. आम्ही कसं इथं नसल्या कारणानं त्यांनाच वाटलं तर इथंच ठेवते मी हे बाजरं, कोण इथं हात लावणार आहे. पण त्या आम्ही आलो आणि बाईनं सुरू करून दिलं. त्या आत्या झोपल्यात आणि तिला वाटलं आता आई झोपलेली आपल्याला कोण लक्ष देते, आणि मला असं वाटलं की आता तिला बघत आहे, म्हणून मी तिच्याकडे लक्ष दिलं आणि माझं बेडरूममध्ये काम आवरत बसले आणि बाईनं माझ्या डोक्यावरती बघा केवढं सारं काम करून ठेवलेलं आहे. सर्वात आधी मी शचीला झोपून ठेवलं, त्यानंतर जे बाजरं वगैरे तिने पसरून ठेवलेलं तो पूर्ण घरभर ते आवरून घेतलं. त्यानंतर त्यांना व्यवस्थितपणे निवडून वगैरे ठेवून दिलं. आणि आजच आम्हाला shopping लासुद्धा जायचं होतं, कारण की वेदूला मी माझ्यासोबत घेऊन आली होती आणि वेदूची shopping करायची होती, कारण गणेशचं लग्न आहे आणि ते कसं तिचा सुट्ट्या वगैरे नसतात, मग ती येत नाही परत, म्हणून आज ताई बोलल्यात तुम्ही आलेच आहेत आणि मी सुद्धा घरी आहे, तर चला shopping करून घेऊ. नंतर ताईसुद्धा घरी नसतात, त्यासुद्धा कामावरती जातात, म्हणून आम्ही निघालो सर्वजण shopping करायला. ताई, मी आणि वेदू आम्ही तिघीजणी आलो होतो आता अकोल्यामध्ये shopping साठी. तर वेदूसाठी ड्रेस बघणं आमचं चालू होतं. तर 2-4 ड्रेस बघितले, त्यातील एक ड्रेस ताईला आवडला. तर मी 2-3 ड्रेस चूज करून ठेवले की त्यापैकी आपण बघू घेऊ एक. दोघी तिघी ड्रेस तिने घालून बघितले, तर त्यापैकी ताईला एक ड्रेस आवडला, तो खूपच छान असा होता, वन पीस टाईप फ्रॉक होता एक, तर खूप छान असा तिच्यावरती दिसत होता. तर तो ड्रेस तिला भयंकर आवडला, म्हणून मग ताईने तिच्यासाठी तो एक ड्रेस घेतलेला आहे. सोबतच आम्हाला एकच ड्रेस घ्यायचा आहे असं नव्हतं, कारण 2-3 दिवसाचे फंक्शन राहतात म्हणून 2-3 वेगवेगळे ड्रेस घ्यायचे होते. तर त्यानंतर ते एका दुकानात आम्हाला परत त्यांनी खूप ड्रेस दाखवले, पण आम्हाला काही आवडले नाही, म्हणून आम्ही आलो आहे आता सोनी फॅशन म्हणून एक दुकान आहे तिथं. तर तिथंसुद्धा आम्ही खूप सारे ड्रेस बघितले, पण आम्हाला मनासारखं म्हणजे आवडत होते, पण ते वेदूवरती शोभत नव्हते. एक तर तिला खूपच लाँग होत होते, त्यामुळे मग त्यांनी खूप वेळ आम्हाला ड्रेस दाखवले आणि त्यानंतर कुठं आता ताईंना एक ड्रेस आवडलेला आहे. तर हा ड्रेस खूपच छान आहे, मला पण खूप आवडला. ट्रॅडिशनल असा हा ड्रेस होता, खूपच छान होता. वरती टॉप होतं, खाली पॅन्ट आणि ओढणी असं याचं पॅटर्न होतं, पण खूपच छान दिसत होतं. आणि याला पॅन्टसुद्धा दोन होत्या, एक धोती पॅन्ट होती आणि एक प्लाझो पॅन्ट होती. तर असा हा ड्रेस होता, तो आम्ही फायनल केला आणि तो तिच्यासाठी घेतला. सोबतच एक अजून ड्रेस घेतला जो ताईला भयंकर आवडला आणि एक फंक्शनला तो यूज करता येईल म्हणून तो सुद्धा एक ड्रेस घेतला. चला तर आता ड्रेस वगैरे तर घेऊन झाले, पण बाकीचं जे सामान आहे ते घ्यायचं बाकी होतं, जसं की सँडल, पर्स आणि अदर ॲक्सेसरीज वगैरे. तर हे सर्व सामानसुद्धा आम्हाला घ्यायचं होतं. तर आता ते सर्व सामान आम्ही घेणार आहोत. तर सर्वात आधी आम्ही सँडल घ्यायला आलो, सँडल वगैरे घेतली आणि त्यानंतर मग बाकीचे ॲक्सेसरीज वगैरे सर्व सामान आम्ही घेतलं. तर घरी यायला आम्हाला पूर्णपणे 8च वाजले. घरी पोहोचल्यानंतर फ्रेश वगैरे झाली, त्यानंतर कामं वगैरे आवरून घेतले, जेवणं वगैरे केले. सर्वांचे जेवणं झाल्यानंतर भांडे वगैरे सर्व कामं आवरून आत्ता कुठं निवांतपणे शांत अशी बसलेली आहे आणि सोबत समोर शचीचं खेळणं चालू आहे. तर शचीसोबत गप्पा गोष्टी असं आता माझं चालू आहे. तर आज भयंकरच दगदग झाली, कारण आधी शॉपची साफसफाई, त्यानंतर वेदू, मी आणि शची आम्ही तिकडून इकडे आलोत म्हणजे अकोल्याला. तर ते सुद्धा आज शचीचे बाबा नसल्याकारणाने आम्हाला बसने यावं लागलं. तर दोघी तिघी मायलेकी आम्ही बसने आलो. इथं आल्यानंतर पण परत थोडा वेळ बसतोच आहे. तर ताई बोलल्या चला shopping ला जायचं, तर shopping ला गेलो. तर पूर्ण दिवस आज अशी दगदगमध्येच गेलेला आहे माझा. तर मंडळी आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.